नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर मी तुम्हाला ऑगस्ट चालू घडामोडी दोन हजार चोवीस ची ही पीडीएफ अवेलेबल करून दिली आहे सर्व बॅचेसमध्ये. यावरचं हे आजचं सेशन महत्वाचं आहे. पन्नास मुद्दे बघणार आहोत आपण ऑगस्ट दोन हजार चोवीस मधले. आगामी विविध परीक्षा ज्या आहेत त्या सगळ्या परीक्षांसाठी, बार एमपीएससी पासून सरळ सेवेच्या bmc असेल, MAHA-TET असेल, सगळ्या परीक्षांना उपयुक्त अशी ही पीडीएफ आहे आणि यातले काही महत्वाचे मुद्दे थोडक्यात आपण बघणार आहोत. बघा, भंडारदरा भंडारदरा जलाशय जो आहे त्यास आता आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. अकोले तालुका, अहमदनगर जिल्हा या ठिकाणचा हा जलाशय आहे. या ठिकाणी मागणी होती जनतेकडून आणि त्यानुसार हे राघोजी भांगरे यांचं नाव दिलं आहे. मग भंडारदरा जलाशय जे आहे कधी बांधलं गेलं? एकोणवीसशे सव्वीस मध्ये. आशिया खंडातलं सर्वात जुनं धरण म्हणून याला ओळखलं जातं. याला विल्सन डॅम असं सुद्धा आधी म्हटलं जायचं. त्याला पुढे आर्थर लॉक असं सुद्धा म्हटलं जायचं, मात्र आता त्या नावात बदल झालेला आहे. पुढे भारतातील पहिलं धान्य एटीएम ओडिशा राज्यामध्ये भुवनेश्वर या राजधानीच्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बघा, धान्य एटीएम म्हटलेलं आहे, धान्य वितरण मशीन म्हटलेलं आहे. जे सार्वजनिक वितरण प्रणाली आपण म्हणतो, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, त्याच्या अंतर्गत चोवीस गुणिले सात यामध्ये ही सेवा उपलब्ध असणार आहे. ओडिशाचे अन्नमंत्री कृष्णचंद्र पात्रा यांनी या ठिकाणी ही घोषणा केलेली आपल्याला दिसून येते आहे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे air chief marshal V R Chaudhari यांना I A F heroes comic book book जे आहे हे यांनी लॉन्च केलेला आहे. बघा, हवाई दलाचे प्रमुख त्यांना आम्ही एअर चीफ मार्शल असं म्हणतो. सोपा मुद्दा तो लक्षात ठेवा. त्यामधले जे व्ही आर चौधरी आहेत ते या पदावर आहेत. त्यांनी भारतीय वायुसेनेच्या नायकांच्या मालिकेतील पहिलं कॉमिक बुक लॉन्च केलेलं आहे. ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्यावर आधारित हे कॉमिक बुक या ठिकाणी आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे भारताच्या रायफल नेमबाज अवनी लेखरा आणि मोना अग्रवाल यांनी पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचं पदकाचं खातं उघडलेलं आहे. अवनी लेखरा नेमबाज आहेत, रायफल नेमबाज, आणि मोना अग्रवाल ही दोन नावं लक्षात ठेवायची. पॅरा ऑलिम्पिक म्हटलं की दिव्यांगांसाठीची स्पर्धा असते, हे आम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मग दहा metre air rifle S H one या प्रकारामध्ये सुवर्ण पदक यांनी मिळवलेलं आहे आणि मोना अग्रवालने कांस्य पदक मिळवलेलं आहे, हे लक्षात असू द्यावं लागेल. पुढे जातोय आपण, मदर तेरेसा आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा सोहळा दुबईमध्ये साजरा झालेला आहे. कोणाला भेटला मग हा पुरस्कार? चोवीसावा आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला मिलेनियम प्लाझा दुबई या ठिकाणी झाला.
आणि मदर तेरेसा या ज्या मानवतावादी आहेत यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. हा दुसऱ्यांदा भारताबाहेर आयोजित केला जातोय, भारताकडून हा दिला जातो. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये मदर तेरेसा यांच्या निधनानंतर हा पुरस्कार देण्यास सुरुवात झाली, ज्यामध्ये वेगवेगळे सेक्टर कव्हर होतात, शिक्षण, विज्ञान, संस्कृती वगैरे. आता इथे जर बघितलं तुम्ही तर एकोणीसशे दहाला मदर तेरेसा यांचा जन्म झाला होता. नंतर सेंट तेरेसा म्हणून त्या सन्मानित झाल्या आणि त्यांनी मिशनरीज ऑफ चॅरिटीची स्थापना केली आपल्याला दिसून येते. पुढे त्यांना मग रॅमन मॅगसेसे असेल, नोबेल शांतता पुरस्कार असेल, असे वेगवेगळे पुरस्कार सुद्धा भेटलेले आहेत. भारताने अवकाशामध्ये पुन्हा वापरता येणारं हायब्रिड रॉकेट रुमी वन हे सोडलेलं आहे. बघा, हे रुमी वन चर्चेत आहे, हे हायब्रिड रॉकेट आहे. मोबाईल लॉन्च व्हेकल मधून या ठिकाणी लॉन्च केलं गेलं. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तारीख आहे. पस्तीस किलोमीटर पर्यंत गेलं, वजन ऐंशी किलो, उंची साडेतीन मीटर, ठिकाण होतं थिरुविंदडाई, चेन्नई. तामिळनाडूतील स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आणि मार्टिन समूहाने हे तयार केलेलं आहे. या रॉकेटद्वारे तीन क्यूब उपग्रह आणि पन्नास पिको उपग्रह पाठवली गेली. भारताचे पुन्हा वापरण्यायोग्य हे रॉकेट आहे. इस्रो ने या ठिकाणी हे डेव्हलप केलेलं आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तामिळनाडू स्थित जे स्टार्टअप स्पेस झोन इंडिया आहे त्यांनी या मोहिमेचं नेतृत्व केलेलं आहे, हेही आपण लक्षात ठेवूया. पुढे आपण जातोय. आता याच्यामध्ये याचं उद्दिष्ट काय आहे तर ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदल या संदर्भातलं संशोधन करणं हे याचं उद्दिष्ट आहे. स्टॅच्यू ऑफ युनियन अमेरिकेतील टेक्सास भगवान हनुमानाच्या नव्वद फूट उंच मूर्तीचं अनावरण या ठिकाणी होत आहे. भगवान हनुमान यांची नव्वद फूट उंच मूर्ती अमेरिकेतल्या टेक्सास राज्यामधील ह्युस्टनजवळ उभारली जाते आहे. अमेरिकेमध्ये हनुमानाचा सर्वात उंच पुतळा भारताबाहेरचा, त्यामुळे हा चर्चेत आहे. आता याची उंची जर बघितली नव्वद फूट आहे. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमधला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एकशे एक्कावन्न फूट आणि इतर काही पुतळे सोडले तर त्यामध्ये हा एक टॉपचा पुतळा येतो. अंडर सतरा जागतिक महिला कुस्ती स्पर्धा, भारताचं जॉर्डन अम्मन या ठिकाणी एकूण सहा पदके जिंकतो आहे. पुढे मग पुलकित आहे, नेहा सांगवान आहे, आदिती कुमारी आहे, यांनी सुद्धा या ठिकाणी सुवर्ण पदकं जिंकलेली आपल्याला दिसत आहेत. पुढचा मुद्दा आहे शिखर धवन क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करतोय. इथे जास्त इथे हे देण्याची गरज नाहीये, प्रश्न येणार नाही. राजनाथ सिंह I C G सागरी सुविधाचे उद्घाटन करतायत. I C G म्हणजे भारतीय तटरक्षक दल.
यांचं सागरी बचाव समन्वय केंद्र याचं उद्घाटन यांनी केलेलं आहे. चेन्नई या ठिकाणी हा कार्यक्रम यांच्या हस्ते झालेला आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय बिमस्टेक समिट, बिझनेस समिट जी आहे दोन हजार चोवीस ची, जी भारतात झाली पहिली बिमस्टेक बिझनेस समिट भारताने आयोजन केलेलं आहे. बिमस्टेक म्हणजे काय? Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation आपण तिला म्हणतोय. बिमस्टेक नावाची ही संघटना बंगालच्या उपसागराच्या किनारी आणि लगतच्या देशांची ही एक प्रादेशिक संघटना आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बिमस्टेक एकोणीसशे सत्त्याण्णवला बँकॉक जाहीरनामाद्वारे या ठिकाणी बिमस्टेकची स्थापना झाली होती. यामध्ये सात सदस्य आहे, बांगलादेश, भूतान, भारत, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार आणि थायलंड. पुढे सप्टेंबरमध्ये सहावी बिमस्टेक जी थायलंडमध्ये होणार आहे, तिचं उद्दिष्ट काय आहे? गुंतवणूक वाढवणं, या देशामधली गुंतवणूक वाढवायची, हे जे सात देश आहे ते याचं मुख्य उद्दिष्ट आहे. पुढे उत्तर भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प सुरू झाला आहे. कुठे सुरू झाला? मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथे नव्वद मेगा मेगावॅट ऊर्जा निर्माण करणारा हा उत्तर भारतातला आणि मध्य भारतातला सर्वात मोठा सौर प्रकल्प या ठिकाणी कार्यान्वित होतो आहे. जवळपास सहाशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्च याच्यावर केलेला आहे आणि S J V N green energy लिमिटेडने या ठिकाणी हा प्रकल्प कार्यान्वित केलेला आहे. पुढे याच्यातून बऱ्याच गोष्टी आहे, वीज निर्मिती आणि इतर बाष्पीभवन कमी होऊन जलसंधारणामध्ये यामुळे मदत होईल असं सुद्धा म्हटलं गेलंय. टी व्ही सोमनाथन नवीन कॅबिनेट सचिव. राजीव गौबा होते, ते निवृत्त झाले आणि आता डॉक्टर टी व्ही सोमनाथन हे अधिकृतपणे भारत सरकारचे नवीन कॅबिनेट सचिव म्हणून या ठिकाणी आले. तामिळनाडू केडरचे ते एक I S अधिकारी आहे, हे आम्हाला माहित असावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हर घर तिरंगा मोहिमेला सुरुवात केली आहे. आपण बघतो याची सारखी चर्चा आपल्याकडे झाली. त्यांनी राष्ट्रीय उद्यानामध्ये तिरंगा फडकवला, पन्नास फूट उंच असा ध्वज या ठिकाणी फडकवला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला जे ब्रिटिश भारत छोडो आंदोलन होतं त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ मुंबईतल्या गवालिया टँक मैदानावर ही मोहीम सुरू झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी या मोहिमेचा शुभारंभ करतायत. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस त्या मैदानाला सध्या क्रांती मैदान असं आपण म्हणतो. प्रत्येक घरावर या ठिकाणी ध्वज फडकवण्यात येईल असं त्यातलं एक उद्दिष्ट आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष चल्ला श्रीनिवासू लू शेट्टी हे या ठिकाणी तीन वर्षासाठी एसबीआयचे अध्यक्ष असणार आहेत. पुढचा मुद्दा आहे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी हे राज्यातलं पहिलं सौरग्राम ठरतं आहे. मान्याची वाडी लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रत्येक घरावर सौर ऊर्जा निर्मितीची यंत्रणा या ठिकाणी बसवली जाते आहे.
शासनाचा हा उपक्रम आहे. शंभर किलोवॅटचा हा प्रकल्प असणार आहे आणि रोज जवळपास पाचशे युनिटची या ठिकाणी निर्मिती होणार आहे. मंकी पॉक्स हा आजार चर्चेत आहे. जागतिक आरोग्य संघटना चौदा ऑगस्टला सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित करते मंकी पॉक्स च्या संदर्भात. हे जे विषाणू आहे कांगो, केनिया, खांडा, युगांडा यासारख्या दहा आफ्रिकन देशांमध्ये हा आजार विषाणूजन्य हा रोग जो आहे देवीसारखा हा पसरलेला आहे. रोग्याच्या अंगावर पू भरलेल्या जखमा होतात, अशा पद्धतीचं याचं एक स्वरूप आहे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे भारताचे पहिले हायब्रिड रॅकेट रॉकेट झालं आपलं. बघा याच्यात मी खूप डीपमध्ये सगळ्या गोष्टी नाही समजून सांगत आहे तुम्हाला. ही पीडीएफ मी abhyas katta ऍप्लिकेशनवर देतोय. abhyas katta ऍप्लिकेशन सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. आपला abhyas katta नावाचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोघांच्या लिंक आहेत. अभ्यास कट्ट्यावर आपण MAHA-TET नवीन बॅच आणलेली आहे, मनपा bmc ची बॅच आपण चालवतो आहोत आणि कंबाईन राज्यसेवेचे बॅचेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होतंय बघा, मराठी भाषा साहित्य संमेलन जे की अठ्ठ्याण्णव कोठे होणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. दोन हजार चोवीसचं हे अठ्ठ्याण्णव इचलकरंजी किंवा दिल्ली या ठिकाणी होईल असं म्हटलं होतं. शेवटी दिल्ली हे ठिकाण या ठिकाणी फायनल झालेलं आहे आणि तेवीस वेळा हे महाराष्ट्राबाहेर झालेलं आहे आतापर्यंत संमेलन आणि यावर्षी हे दिल्लीला आपण बघतोय. जोकोविच पहिलं ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकतोय. सर्बियाचा स्टार टेनिसपटू आहे नोवाक जोकोविच. तो कार्लोस अल्कराज या स्पेनच्या खेळाडूचा पराभव करतोय आणि पॅरिस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरी स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक तो जिंकतो आहे आणि तो रॉजर फेडरर आणि राफेल नदाल यांच्या यादीमध्ये समाविष्ट झालेला आपण बघतोय. पुढे बत्तीसावी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञ परिषद दोन हजार चोवीस जी दिल्लीला झाली, दर तीन वर्षांनी होते. शेती व शेतीशी संबंधित समस्यांवर उपाय शोधण्यासाठी ही परिषद झालेली आहे. उद्घाटन पंतप्रधानांनी केली केलं. सस्टेनेबल ॲग्री फूड सिस्टीमच्या दिशेने परिवर्तन ही या ठिकाणी या परिषदेची थीम होती, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. याच्यातून बऱ्याच गोष्टी झाल्या. कृषी अर्थशास्त्र असेल, शाश्वत अन्न व्यवस्थेवरची चर्चा असेल, त्यातून जागतिक तज्ज्ञांना एकत्रित करणं, भारताची प्रगती आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणं, या सगळ्या बाबी यातून आपल्याला दिसून येत आहे. शाश्वत कृषी हा मुख्य या ठिकाणचा मुद्दा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना फिजी देशाचे सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे तो या ठिकाणी भेटलेला आहे. बघा, या फिजी, न्यूझीलंड, तिमीर लेस्टे या देशांच्या दौऱ्यावर होत्या आणि त्या दरम्यान यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे फिजींच्या राष्ट्रपतींच्या हस्ते. पुढे आपण जातोय केरळमध्ये देशातलं पहिलं डिजिटल कोर्ट. हा प्रश्न येऊ शकतो की देशातलं पहिलं डिजिटल कोर्ट कुठे?
आणि बी आर गवई हे जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहे यांनी निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स कायद्याअंतर्गत खटले हाताळण्यासाठी देशातलं पहिलं डिजिटल कोर्ट जे आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतं आहे. पुढचा मुद्दा आहे, ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना दोन हजार चोवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार भेटतोय. अनुराधा पौडवाल आपण सातत्याने यांची गाणी ऐकली असतील. दहा लाख या ठिकाणी रोख सन्मानचिन्ह प्लस मानपत्र या बाबी या पुरस्कारांतर्गत येतात. भारतीय अक्षय ऊर्जा दिवस कधी साजरा केला जातो? तर वीस ऑगस्ट रोजी नवीकरणीय ऊर्जेच्या विकासाबद्दल आणि महत्वाबद्दल जागृती तयार करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो आणि दोन हजार चार चार पासून हे सातत्याने घडत आलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे प्रीती सुदान युपीएससीच्या अध्यक्षपदी. बघा आपण बघतोय युपीएससीच्या मनोज सैनी यांनी अचानक राजीनामा दिला होता आणि मग त्या ठिकाणी प्रीती सुदान यांची नेमणूक झालेली आपण बघतो आहोत. महिला आहेत या दुसऱ्या महिला या ठिकाणी आपण बघतोय. आधी एकोणीसशे ब्याण्णव ते शहाण्णव मध्ये आर एम मॅथ्यू खरबुली यांची या ठिकाणी नियुक्ती झाली होती आणि या प्रीती सुदान या दुसऱ्या या ठिकाणी महिला अध्यक्ष आहेत युपीएससीच्या. पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीस सेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती होती आहे? तर सत्यप्रकाश सांगवान यांची नियुक्ती होती आहे, जे भारतीय पॅराऑलिम्पिक समितीचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या या ठिकाणी नेमणूक होते आहे. पुढचा मुद्दा आहे ग्लोबल साऊथ शिखर परिषद. तिसरी परिषद आहे. उद्देश काय? दक्षिण गोलार्धातील देशांना राजकीय, आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय, सांस्कृतिक, तांत्रिक मुद्द्यावर सहकार्य करायचे, मदत करायची. बारा ते तेरा जानेवारी दोन हजार तेवीस ला ही पहिली परिषद झाली होती, नंतर नोव्हेंबरमध्ये झाली आणि सतरा ऑगस्टला या ठिकाणी भारतात होती आहे. अध्यक्ष अर्थातच भारताचे पंतप्रधान या ठिकाणी आणि शाश्वत भविष्यासाठी सशक्त ग्लोबल साऊथ हे या ठिकाणचं थीम आहे. भारत पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये मनू भाकर जे आहे पुन्हा एक कांस्य पदक या ठिकाणी जिंकवून आणतायत भारतासाठी. नेमबाज आहेत, दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये हे पदक यांनी जिंकलेलं आहे. ते दहा मीटर एअर पिस्तूल लक्षात ठेवा, तसा प्रश्न येऊ शकतो. देशातील पहिला हायड्रोजन जहाज कुठे पोहोचले? काशीला पोहोचलेला आहे. जलपर्यटनाला चालना देण्यासाठी या ठिकाणी हे हा उपक्रम चालवला जातो आहे. कुंभमेळ्यादरम्यान काशी ते प्रयागराज अशा पद्धतीने हे जहाज, हायड्रोजन जहाज इथे चालवले जाणार आहे. लडाखमध्ये नवीन पाच जिल्हे तयार झाले. आधी लेह आणि कारगिल असे दोन जिल्हे होते, आता नवीन पाच म्हणजे एकूण सात जिल्हे झाले आहे. लडाखची निर्मिती एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस ला झाली आपल्याला माहित आहे. सव्वीस ऑगस्टला या पाच जिल्ह्यांची घोषणा केली. झस्कर आहे, द्रास आहे, श्याम, नुब्रा आणि चांगथान चांगथांग असे ते पाच नवीन जिल्हे आहेत.
अध्यक्षपदी I C सीच्या जय शहा यांची नियुक्ती आहे. I C सीचे अध्यक्ष ही एक इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल आपण ज्याला म्हणतोय त्या ठिकाणी जय शहा यांची नियुक्ती होते. ही मोठी बाब आहे, ती निवड होते आहे, कारण की भारतीय व्यक्ती आंतरराष्ट्रीय संघटनेवर जात आहेत. भारताची पॉवर निश्चितपणे वाढल्याचं हे लक्षण आहे. मुख्य वनसंरक्षक पदावर शोमिता बिस्वास यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आपण बघितले की महाराष्ट्रातल्या महिला आहेत आणि आता आणखी एक मुख्य वन संरक्षक म्हणून एका महिलेला हा कार्यभार दिला जातोय. ही नक्कीच अभिमानास्पद बाब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. भारतामध्ये तीन नवीन ठिकाणं जी आहेत ते रामसर यादीमध्ये समाविष्ट झाले. त्यामध्ये नांजरायन पक्षी अभयारण्य तामिळनाडूचं, काजवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडूचं आणि तवा जलाशय जो आहे मध्य प्रदेशचा. आता हे काय आहे रामसर, तर पाणथळ प्रदेशातल्या संवर्धनासाठीचा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. इराण देशातलं हे शहर आहे. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर पासून या ठिकाणी ही बाब घडत आली आहे. एकशे बहात्तर देश यामध्ये समाविष्ट आहेत. भारत एकोणीसशे ब्याऐंशी पासून इथे आहे. भारतातलं ओडिशातलं चिल्का सरोवर असेल, राजस्थानमधलं केवलादेव एकदम सुरुवातीला या रामसर स्थळांमध्ये समाविष्ट झालं होतं आणि आज आशियामधील सर्वाधिक रामसर रामसर स्थळ ही भारतामधली आहेत. त्यामधलं मग सुंदरबन असेल किंवा इतर बरेच बाबी. पंच्याऐंशी पंच्याऐंशी रामसर स्थळं भारतातले आहेत, त्यामध्ये तमिळनाडूतले अठरा, युपीतले दहा. सर्वात मोठं म्हटलं तर सुंदरबन, सर्वात लहान म्हटलं तर रेणुका, ते आम्हाला माहीत असावं. महाराष्ट्रामध्ये नांदूर मधमेश्वर आहे, लोणार आहे आणि ठाणे आहे. रेल्वेचा सर्वात मोठा बोगदा महाराष्ट्रात होणार आहे. जालना ते जळगाव दरम्यान एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा बोगदा, त्याला मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. आणि महाराष्ट्रातील अजिंठा लेणी ही रेल्वेने कनेक्ट होणार आहे असं या ठिकाणी म्हटलंय. तेवीस किलोमीटरचा हा बोगदा असणार आहे. जालना ते जळगाव एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा जो प्रवास आहे यामध्ये हा बोगदा असणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी, बघा P M A Y urban म्हटलेलं आहे टू पॉईंट झिरो. नऊ ऑगस्टला या ठिकाणी या योजनेला मंजुरी भेटलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये. P M A Y U ची जागा ही योजना घेणार आहे. शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना एक कोटी घरं या ठिकाणी बांधण्याचं टार्गेट या अंतर्गतचं आहे. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाअंतर्गत या ठिकाणी ही योजना राबवली जाणार आहे. उदय शक्ती दोन हजार चोवीस काय आहे? मलेशियामध्ये उदार शक्ती दोन हजार चोवीस हा यशस्वी सराव झाला. भारतीय हवाई दल I F F ची I F ची तुकडी या ठिकाणी भारतात परतली. पुढे रॉयल मलेशियन एअरफोर्सच्या सहकार्याने पाच ते नऊ ऑगस्टमध्ये कुआंतन मलेशिया येथे संयुक्त सराव आयोजित करण्यात आला. हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. सुखोई तीस एम के एम लढाऊ विमानं जे आहे ते या ठिकाणी सहभागी झाले होते.
ती महत्त्वाची आहेत. आंतरराष्ट्रीय युवा दिन बारा ऑगस्टला आम्ही साजरा करतो दरवर्षी. स्वामी विवेकानंदांची जयंती एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा साजरा होतो आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवला ही संकल्पना व्हिएन्ना येथे जागतिक युवा मंचाची मांडण्यात आली, तो एक मुद्दा माहीत असला पाहिजे. दोन हजार चोवीसची थीम जर बघितली तर From Clicks to Progress, Youth Digital Pathways to Sustainable Development अशी दोन हजार चोवीसची थीम आहे. आणि मग पुढे दोन हजार तीस पर्यंत आम्हाला शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी डिजिटल सोल्युशनचा वापर तरुणांच्या माध्यमातून कसा करून घ्यायचा ते या ठिकाणी कुठेतरी या थीममधून आपल्याला दिसते. जागतिक अवयव दान दिन तेरा ऑगस्टला साजरा केला जातो. बस थीम आहे Be the reason for someone smile today. बघा, थीमकडे थोडंसं लक्ष द्या. अवयव दानाचं महत्व वाढवणं असेल, त्या संदर्भातले गैरसमज दूर करणे असेल, यातून साध्य करायचे. घोषवाक्य आपण बघतोय, आज एखाद्याच्या हसण्याचे कारण व्हा असं मराठीमध्ये त्या घोषवाक्याचा अर्थ म्हणता येईल. Third Voice of Global Summit सतरा ऑगस्टला ही समिट झालेली आहे. दक्षिणेतील अनेक नेते या ठिकाणी सहभागी झाले होते आणि शिखर परिषदेचं मूळ वसुधैवम कुटुंबकम या भारतीय तत्वज्ञानात आहे, हे मात्र या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला म्हणावं लागेल. थीम होती An Empowered Global South for Sustainable Future. बघा, सस्टेनेबल शब्द किती महत्वाचा ठरतोय सध्याच्या कालावधीमध्ये. भारत you E U प्रादेशिक परिषद, युरोपियन युनियन जी सत्तावीस देशांची आहे त्या संदर्भातला हा मुद्दा आहे. नवी दिल्ली या ठिकाणी या परिषदेचं आयोजन एकवीस बावीस ऑगस्ट दरम्यान झालं होतं, हे माहीत असावं. नॅशनल स्पेस डे आहे. चांद्रयान तीन मिशनच्या विक्रम लँडरने चंद्राच्या पृष्ठभागावर सॉफ्ट लँडिंग केले. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अवकाश दिवस साजरा करण्याचे या ठिकाणी ठरवलेलं आहे. तेवीस ऑगस्ट हा तो अवकाश दिवस किंवा अंतराळ दिवस म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. नॅशनल स्पेस डे तेवीस ऑगस्ट. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा पहिला देश. बघा, इंटरेस्टिंग आहे. जो तेवीस ऑगस्ट आम्ही त्या याच्यातूनच साजरा करतो आहे. पुढचा मुद्दा आहे, त्या दिवसाची थीम सुद्धा ठरवून टाकली, India Space Saga Touching Lives While to Touching the Moon असं त्या ठिकाणी इस्रोने लिहिलं होतं. नॅशनल सिक्युरिटी गार्ड, ज्याला आपण एन एस जी म्हणतो, याचे नवीन महासंचालक बी श्रीनिवासन यांची, जे की I P S आहेत, त्यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. दहशतवाद विरोधी दल आपण ज्याला म्हणतो आहे, लष्कर, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, राज्य पोलीस दलातले बरेचसे अधिकारी कर्मचारी यामध्ये असतात. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला हे एन एस जी स्थापन झालेलं आहे. मग ते ब्लॅक कॅट कमांडो वगैरे ते याच्या अंतर्गत येतात. उच्च कार्यक्षमता जैव उत्पादनाला चालना देण्यासाठी बायो ई थ्री, मग त्यामध्ये अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि रोजगार म्हणजे इकॉनॉमिक्स, एन्व्हायरमेंट अँड एम्प्लॉयमेंट असं आपण त्याला म्हणू शकतो. ते E three, bio E three ते धोरण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे सरकारने, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे.
पुढचा मुद्दा आहे आपत्कालीन व्यवस्थापनावरची दुसरी भारत रशियन आयोगाची बैठक या ठिकाणी होती. भारत रशियन मॉस्को या ठिकाणी ही बैठक झाली होती. भारताचे गृहराज्यमंत्री नित्यानंद राय हे या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. रशियासोबत आपले आधीपासून संबंध चांगले असल्याचे आपल्याला दिसत आहेत. तीन मुद्दे झाले, जोखीम अंदाज असेल, आपत्कालीन प्रतिसाद असेल, आपत्तींना सामोरं जाणं असेल, अग्निशमन दलासंदर्भातले मुद्दे असेल. ग्रँडमास्टर कार्तिक व्यंकटरामन एकसष्टावी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा जिंकत आहेत. आंध्र प्रदेशचा हा ग्रँडमास्टर आहे Karthik Venkataraman. R P S international school Gurgaon येथे जी हरियाणा या ठिकाणी बुद्धिबळ स्पर्धा झाली होती ती एकसष्टावी स्पर्धा यांनी जिंकलेली आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन म्हटलं की एकोणतीस ऑगस्ट, हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आपण हे साजरं करतो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच प्रयागराजला ध्यानचंद यांचा जन्म झाला होता आणि ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकाची हॅट्रिक त्यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठावीस, बत्तीस आणि छत्तीस सलग तीन ऑलिम्पिकमध्ये आम्ही हॉकीमध्ये सुवर्णपदक या ठिकाणी पटकावले होते. पुढे एकोणीसशे छत्तीसचा बर्लिन फायनल जे आहे तिथेही त्यांचा फार मोठा वाटा होता आणि मग पहिला क्रीडा दिन दोन हजार बारा आणि तिथून ही सुरुवात झालेली आहे. पुढे खेलरत्न पुरस्कार जे आहे त्याला सुद्धा मेजर ध्यानचंद यांचं नाव देण्यात आलेलं आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. I N S Arighaat भारताची दुसरी अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी. बघा I N S Arighaat महत्वाची आहे. अणुऊर्जेवर चालणारी ही पाणबुडी आम्हाला माहीत असली पाहिजे. यावर मला वाटतं आधी सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. मग पहिली पाणबुडी कोणती होती ती तुम्हाला सांगता आली पाहिजे. आण्विक पाणबुड्या महत्वाची आहे. अरिघाट त्याचं महत्व वगैरे या ठिकाणी सगळं दिलं आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर ही पीडीएफ तुम्हाला देईल, तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल, प्रिंट सुद्धा काढता येईल. पुढे अंडर सेव्हन्टीन म्हणतोय आपण जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस सांघिक विजेतेपद भारतीय महिला कुस्तीपटू जिंकतायत, जपानचं वर्चस्व मोडून. अत्यंत महत्वाचा मुद्दा इथे भारत विजेता आहे म्हणून आपल्यासाठी महत्वाची ही स्पर्धा आहे. मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. म्हणजे कोणत्या राज्यात, बस एवढंच. हिमाचल प्रदेश हे राज्य लक्षात ठेवा. मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना इंटरेस्टिंग आहे. इतर राज्यांच्या सुद्धा योजना विचारलेल्या आपण बघतोय आणि त्याही आपल्याला माहीत असल्या पाहिजे. मित्रांनो, Abhyas Katta ॲपचा लोगो तुम्ही या ठिकाणी बघतायत. तुम्हाला नवीन बॅचेसला प्रवेश घ्यायचा असेल, आपला अभ्यास योग्य दिशेने करायचा असेल तर नक्कीच Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. थांबतोय, धन्यवाद.